रायगड पोलीस भरती लेखी परीक्षेत गैरप्रकार, सहा जणांना बेड्या ठोकल्या. रायगड पोलीस भरती लेखी परीक्षेत गैरप्रकार झाला असून या प्रकरणात सामील असलेल्या सहा आरोपींना रायगड पोलिसांनी मोठ्या शितापीने बेड्या ठोकल्या आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी ही माहिती दिली आहे. रायगड पोलीस भरती लेखी परीक्षेत गैरप्रकार आढळून आला असून सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे.
रायगड जिल्हा पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये आज लेखी परीक्षा होती. लेखी परीक्षेमध्ये आज 4747 कॅन्डिडेट्स यांना बोलवण्यात आलेलं होतं आणि या कॅन्डिडेट्सना पेण आणि अलिबाग या ठिकाणी विविध 11 सेंटर्समध्ये ही लेखी परीक्षा झाली, पार पडली. यामध्ये गेटमधूनच एंट्री करताना त्यांचं स्ट्रिक्टली चेकिंग आणि फ्रिस्किंग आम्ही करत होतो आणि त्यासाठी आम्ही हँड हेल्ड मेटल डिटेक्टरचा पण आम्ही वापर करत होतो. या दरम्यान, या परीक्षेच्या दरम्यान आम्हाला 6 उमेदवार असे मिळाले, पुरुष उमेदवार आहेत की ज्यांनी त्यांच्याकडे त्यांच्या कानामध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस त्यांच्याकडे मिळून आले, त्यांच्याकडे त्यांच्या बॉडीच्या आतमध्ये काही आणखी पण काही डिव्हायसेस मिळून आले आणि त्याच्यावरून असं लक्षात येत होतं की ते बाहेर लांब कुठंतरी बसलेल्या व्यक्तीशी पण कनेक्टेड आहे. या 6 लोकांना डिटेन करण्यात आलेलं आहे आणि यांच्यावरती गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया चालू आहे. आता यांना जे कोणी मदत करणारे जे आरोपी आहेत तर त्यांचा शोध आम्ही घेत आहोत.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.